मीटरची रेस. चारशे मीटरमध्ये चार मुलं असतील आणि चार मुली असतील. जो कोणी फर्स्ट येईल त्यांना रोख शंभर रुपये बक्षीस दिलं जाईल. हो का? मुलांमध्ये शंभर आणि मुलींमध्ये शंभर. आज चारशे मीटरचा रेसमध्ये शंभर रुपये बक्षीस फर्स्ट टाइम आपण डायरेक्ट कॅश करणार सगळ्यांना, बरोबर ना? चला या चार कोण मुले आहेत पुढं, या. हे चार आलेत. मुलीमध्ये या पुढं, आपण कोणी पण येऊ शकतो चार जणी. चला सर, जोरात आवाज यांसाठी सगळेजण. आणि एक ध्यान ठेवा, तोंड जरशी हसरे ठेवा जरशी, आपला पैसे नाही भेटणार पण ह्यांना कोणाला पैसे भेटणार आहेत, बरोबर ना? हे चार जण, हे चार तुमच्यामध्ये जे फर्स्ट येईल मुलींमध्ये त्याला शंभर बक्षीस आहे आणि मुलांमध्ये शंभर रुपये बक्षीस आहे. तू पळणार चारशे मीटर नक्की?
हो. नक्की.
कॅमेरा बघा, कॅमेरा लावायचा, चारशे मीटर पळणार.
हो.
बघा रेससाठी कोणती तू किती झाली झालेली?
महिना.
एक महिन्यामध्ये तिने ठरवलंय की चारशे मीटरची रेसमध्ये मी पळू शकतो, या बाकी कोणी नाही पळू शकत, पण ही पळू शकते, बरोबर ना? चला चालू करायचं आपल्याला रेस, बरोबर? चारशे मीटरच्या रेसमध्ये आपल्याला चारशे मीटरचा रेस मारायचं. ओके, रेडी, गो. जल्लोष आपला मित्र आल्यावर. ए चल फास्ट, चल जोरात, चला फास्ट, चला फास्ट, चला जोरात. ए मुलींमध्ये चला फास्ट. मित्रांनो, मित्रामध्ये आला, तिकडे लावा त्याच्यापाशी. चला मित्रामध्ये आला मित्र, चला मित्र आला, चला. ए पोरीमध्ये आला. अरे फास्ट कोण आहे? चला फास्ट. हे बघा मुलींमधला फर्स्ट आलाय, चला फास्ट. जोरात टाळ्या वाजवू का पोरींनो तुम्ही नका. ए इकडं चला फास्ट. हे बघा मुलींमधला फर्स्ट आलाय आणि मुलांमधला ते बघा त्याला उचलून घेतो बा डोकं, नाचवा.
ए चल पाठीमागचा खरा एक नंबर रेसर खरा तो आहे खरा. त्यांनी स्वतः एक महिन्यामध्ये ठरवलं आपण पळू शकतो. ए चल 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 फास्ट चल तू. या इकडे पुढे या, पुढे या. कोण कोण आलं? चला फास्ट या. गुड. सगळ्यांना जोरात आवाज द्यायसाठी सगळेजण. ओके चला, हे फर्स्ट कुठे गेला? या इकडं. हा बघा मित्रांनो, आपण ठरवलं होतं जो जो फर्स्ट येईल त्याला शंभर रुपये रोख. खोटी नोट नाही, खरी नोट लावली आपण, बरोबर ना? या. अरे टाळ्या वाजवा जरशी. दुसरा बक्षीस मुलींमधला. या बाई तुम्ही या सगळ्या पुरी पुढं जा. या पुढं चला चला या ना पुरी ना पुढं. ये बाई ये ये पाय ये पांढरी पाल चल या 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 पुढं. अरे या इकडं. नको नको बघा बक्षीस मारून सुद्धा नको म्हणती. या. अगे पैसे कुर खोटी नोट नाही, खरी नोट आहे खरी. बघा चला या इकडं. या या पुढं चला सगळ्या पुरी. घे हात लाव. हे बघा.